याच्यासाठीच आपण सांगतो की या ठिकाणी पूर्ण आपल्याला गरीब गरीब ठेवलं, गरिबी हटवली नाही. आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो, गेले 50-60 वर्ष काँग्रेसने जे केलं नाही ते केंद्र सरकार, मोदी सरकारने केलं. या ठिकाणी पुढचे 100 वर्ष पण ते करू शकत नाही एवढं काम केलं. आणि म्हणून आज आपल्या समोर एक महादेव जानकर हे असा एक तगडा महायुतीचा उमेदवार आम्ही दिलाय की उसका नाम महादेव जानकर है. आणि मला वाटतं बारामतीचा लीड 3.5 लाखाहून कितीवर आणला? बारामतीचा 3.5 लाखाचा लीड खाली आणून 34,000 वर आणणारा या पट्ट्या आपले महादेव जानकर. आणि आता इतिहास त्यांनी घडवणार आहेत, तेव्हाच घडवला असता पण थोडक्यामध्ये हुकले. पण आता परभणीमध्ये चमत्कार घडणार आणि महादेव जानकर दिल्लीत जाणार. जाणार ना? जाएंगे ना? आप वोट करेंगे ना? सब हाथ ऊपर करके बताओ, महादेव जानकर के पीछे आप है ना? आणि शिट्टी बजाओ सब लोग, शिट्टी. उधर धनुष्य बाण नहीं है, शिट्टी है, शिट्टी. महादेव जी के बोले जा, इनके साथ शिट्टी बजाओ.
जानकरांच्या मागे तुमचे तर आशीर्वाद आहेत, पण आता शिवसेना, भाजप, राष्ट्रवादी, रासपा, मित्रपक्ष सगळी ताकद आता जानकरांच्या माग आहे. खरं म्हणजे 35 वर्ष बाळासाहेबांचा आणि शिवसेनेचा प्रभाव या परभणीवर राहिलेला आहे. शिवसेना प्रमुखांचा प्रेम परभणीवर आणि परभणीकरांचं प्रेम बाळासाहेबांवर होतं ना. आणि म्हणून आज आपली ताकद देखील शिवसेनेची महादेव जानकर यांच्या पाठीशी खंबीरपणे आपण उभी करा. बाकी आपले सगळे मित्र पक्ष तर आहेतच. आणि म्हणून आज जानकर जी, अभी निश्चिंत रहो, दिल्ली अब दूर नहीं, दिल्ली में सिटी बजेगी. आता मला वाटतं जानकर महादेवजी आता दिल्लीत पहिली सिटी वाजणार नाही, दिल्ली में पहली बार सिटी बजेगी महादेव जानकर जी की. अरे उन्होंने तो सब जीवन समर्पित कर दिया है, शादी भी नहीं किया ना, 32 साल घर में नहीं गए. वो बोलते यही मेरा परिवार है, सब पूरा यही परिवार है. ऐसे बोलने वाले हमारे महादेव जानकर पूरा जीवन समाज सेवा के लिए दे दिया है, पूरा जीवन. एक गरीब घराचा, गरीब घराण्यातला एक कार्यकर्ता वडिलांच्या पाठीमागं मेंढ्या राखण्याचं काम करायचे. आज त्यांचा जर प्रवास बघितला तर थक्क करणारा प्रवास आहे. शून्यातून विश्व निर्माण करण्याचं काम या महादेव जानकर यांनी केलेलं आहे. त्यामुळे परभणीच्या विकासासाठी ते पूर्ण आकाश पाताळ एक करतील आणि परभणीचा काया पलट केल्याशिवाय जानकर स्वस्थ बसणार नाहीत. हा शब्द मी तुम्हाला द्यायला आलोय. आणि मला माहिती मिळाली तुम्हाला काय 17 भाषा येतात? 17 भाषा आहेत, 17 भाषा यांना येतात. आता खासदार झाल्यावर 18वी भाषा येईल त्यांना.
कसली? विकासाची आणि प्रगतीची भाषा 18वी जानकर या ठिकाणी सुरू करतील. आणि म्हणून मी जानकर यांना मनापासून धन्यवाद देतो. खरं म्हणजे मला पत्रकार विचारतात, काय परिस्थिती आहे? मी त्यांना सांगतो, आमची परिस्थिती चांगली आहे बाबा, आमची महायुती मजबूतीने उभी आहे, पण जे महाविकास आघाडी आहे त्यांचे एकमेकांवर लाता झाडायचं काम सुरू आहे. गळ्यात गळे आणि पायात पाय घालून एकमेकाला पडायचं काम सुरू आहे. त्यामुळे आम्हाला जास्ती काय आणखी काय त्रास घ्यावा लागणार नाही. आणि म्हणून आज मी एकच सांगतो की मोदीजींच्या नखाची सर देखील समोरच्याकडे नाही. तुमच्याकडे नीती नाही, नियत नाही, निर्णय नाही. तुमच्याकडे कट, कमिशन, करप्शन. आमच्याकडे, तुमच्याकडे करप्शन फर्स्ट, आमच्याकडे नेशन फर्स्ट.